तर मित्रांनो, स्नेक रेस्क्यू करताना आपण या टीव्हीमधून साप काढला त्यावेळेसच आपले मित्र आहे इथं कुकीमधले श्रावण माळी म्हणून आहे. यांना 4 महिन्यापूर्वी स्नेक बाईट झाला होता. आपण त्यांना डॉक्टरांना पण माहिती दिली होती आणि स्नेक बाईटवरून त्यांना उपचार म्हणजे आपण प्रबोधन करतो, त्याच्यामुळे ना स्नेक बाईट झाल्यानंतर तात्काळ कोणत्याही मंत्री बुवा बाबा या अंधश्रद्धेला बळी पडू नये म्हणून आपण सांगत असतो का हॉस्पिटल सर्पदंश झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जावं. हे जे आपले मित्र आहे, यांना ना कोबरा स्नेक बाईट झाला होता आणि आमच्या परिसरामध्ये सुपर स्पेशलिस्टमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं. त्या साधारणतः एक 15 दिवस लागले ना हॉस्पिटलमध्ये, 15 दिवस राहिले आणि त्यांना माहीत पण नव्हते, बेशुद्ध अवस्थेत होते. आणि आज 3.5-4 महिन्यानंतर त्यांची माझी गाठ झाली. तर त्यांना पण पाहिल्यानंतर मला आनंद झाला. म्हणजे त्यावेळेसच डिस्चार्ज केलं त्यावेळेस आपण भेटलो नाही, पण आज ते स्वतःहून समक्ष इथं त्यांना कॉन्टॅक्ट आपला नंबर होता त्यांच्या, त्यांनी इथल्या वस्तीवर नंबर दिला आणि आपण त्यांना सांगितलं का सर्पमित्राला बोलून घेऊ डायरेक्ट. तर आपण सुखरूपरीतीने इथं सापाला पण पकडून घेतलं. आणि यांची पण हे आज लय आनंद वाटला का की स्नेक बाईटचं पेशंट समोर बसेल, गप्पा मारतोय, तर त्याला एक एकदम म्हणजे प्रत्येकाला एक अंधश्रद्धा असते का साप चावल्यानंतर माणूस डेड होतो, पण असं काही नसतंच का की वेळेवर उपचार झाला सर्पदंशाचा तर कोणताही माणूस दगवत नाही. एक समोरचं एक उदाहरणच आहे. हे आमच्या परिसरात मी जे प्रबोधन करत असतो सापाबद्दल, हे आमचे मित्र आहे, सुखरूपपणे आज ठीकठाक आहे, कामधंदा वगैरे सगळं करत असतात. त्याला बोलायला ते थोडंसं क्लास ते आहे, ठीक.
कधी बोलेलच नाही.
बोलेलच नाही. हां, त्यांना सर्पदंश झालेला होता पायाला. हां, अजून थोडंसं असं ना, अजून थोडीफार आहे.
सुजन आहे ना. सुजन आहे.
तर कोबरा स्नेक बाईट झालेला होता त्यांना. तर असे काही कोणाला पण बाईट झाला तर कुणी पण बुवाबाजी का न जाता डायरेक्ट सरकारी हॉस्पिटल किंवा जिथं स्नेक उपचार होतो तिथं जावा. धन्यवाद मित्रांनो.